Radhika Apte साऊथपासून हिंदी ते इंग्लिश चित्रपटांमध्येही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी मराठमोळी अभिनेत्री. netflix हा Radhika आपटेचा हातखंडाच म्हणावा लागेल, कारण लव्ह स्टोरीज, sacred games आणि घूलपासून तिचा netflix वर दर्जेदार चित्रपट आणि सिरीज देण्याचा प्रवास आजही कायम आहे. प्रतिष्ठित इंटरनॅशनल एमी अवॉर्ड्समध्ये नॉमिनेशन मिळवणारी ती पहिली भारतीय अभिनेत्री आहे. तिचा पहिला चित्रपट वाह लाईफ हो तो ऐसी हा फक्त मजेसाठी केलेला रोलच तिच्या मोठ्या प्रवासाची सुरुवात ठरला. हिंदी मराठीच नाही तर बंगाली, तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि इंग्लिश अशा अनेक भाषांमध्ये काम करून राधिकानं खऱ्या अर्थानं ग्लोबल स्टार ही ओळख मिळवली. त्याचबरोबर रंगभूमीवरील तिच्या अभिनयानं तिला अंतहीन सारख्या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या बंगाली चित्रपटात मोठी संधी मिळवून दिली. एकदा एका मोठ्या हिंदी ब्लॉकबस्टरमधून केवळ जाड वाटते या कारणामुळे तिला काढून टाकलं गेलं, तरीही ती कधीच खचली नाही आणि ओ टी टीची ती खरी क्वीन ठरली. त्याचबरोबर तिने parched, फोबिया, अंधाधुन या netflix वरील अनेक प्रोजेक्ट्समधून प्रेक्षकांना खिळवून ठेवलं. फिल्म कंपॅनियननं फोबियामधील राधिकाचा अभिनय पाहून दशकातील शंभर सर्वोत्तम कामगिरींपैकी एक म्हणून मान्यता दिली. नाटकांपासून सुरू झालेला प्रवास राधिकाला दिग्दर्शनापर्यंत घेऊन गेला. दोन हजार वीस मध्ये तिने the sleep walkers या लघुपटाद्वारे दिग्दर्शनात पदार्पण केलं आणि तिने आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली. त्याचबरोबर राधिकानं अभिनय क्षेत्रातील लैंगिक छळाविरुद्ध निर्भीडपणे आवाज उठवला आणि मीटू चळवळीतही सक्रियपणे सहभागी होऊन स्पष्ट केलं की इंडस्ट्रीत मोठी व्यक्ती पुढे आली तरच खरा बदल शक्य होईल. रेडिफ डॉट कॉमच्या सर्वोत्तम bollywood अभिनेत्री या यादीत राधिकानं दोन हजार अकरामध्ये तिसरे, दोन हजार पंधरामध्ये दुसरे आणि दोन हजार बावीसमध्ये सातवे स्थान पटकावले. दोन हजार बारामध्ये तिने लंडनमधील संगीतकार बेनेडिक्ट टेलरशी लग्न केलं. अभिनय, दिग्दर्शन आणि ओ टी टी अशा सर्व क्षेत्रांतून राधिकानं आपली स्वतंत्र आणि प्रभावी ओळख निर्माण केली आहे.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.